नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनेलवरती सहर्ष स्वागत. पवित्र पोर्टल शिक्षक भरती TAIT 2022 यासाठी उमेदवारांची जी गुणवत्ता यादी आहे ती दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही यादी आणि तुमचे नाव कशा पद्धतीने पाहायचे, त्यासाठी नेमकी प्रोसेस काय राहणार आहे, याबाबतच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. सर्वप्रथम तुम्हाला TET 2022 ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. tet2022.mahateacherrecruitment.org.in ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. या वेबसाईटची डायरेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट ओपन करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला तुम्हाला लॉग इन हा एक पर्याय दिसतोय. या ठिकाणी तुम्ही तुमचं जे लॉग इन आयडी आणि पासवर्ड बनवला आहे फॉर्म भरताना, तो लॉग इन आयडी, पासवर्ड आणि खाली दिलेला कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन या पर्यायावरती क्लिक करून तुमचे अकाउंट लॉग इन करून घ्यायचे आहे. त्यामधून तुम्हाला तुमची गुणवत्ता यादी पाहायला भेटेल. त्यानंतर या ठिकाणी आता डाव्या बाजूला उजव्या बाजूला जी काही तुमची नोटीस सेक्शन आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी खाली रेडमध्ये जो ऑप्शन आहे beneficiary list of horizontal and other reservation, या ठिकाणी तुमच्या सर्व कॅटेगरी वाईज तुमची यादी या ठिकाणी PDF स्वरूपात दिलेली आहे, तर ती पाहण्यासाठी या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने या ठिकाणी कॅटेगरी वाईज दिलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन, अंशकालीन, project affected, earthquake affected, sportsman, PWBD, दिव्यांग आणि ऑर्फन, म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज या ठिकाणी PDF स्वरूपात वेगळ्या पद्धतीने निवडणूक यादी दिलेली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला फॉर एक्झाम्पल साठी जर एक्स सर्व्हिसमॅन मध्ये जर तुम्ही असाल तर तुमचं नाव या ठिकाणी असणार आहे. तर एक्स सर्व्हिसमॅन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या समोर ज्या विद्यार्थ्यांची एक्स सर्व्हिसमॅन मधून निवड झालेली आहे त्या विद्यार्थ्यांची नावे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहेत. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा कॅन्डिडेट ID राहणार आहे, त्यानंतर त्या विद्यार्थ्याचे नाव असणार आहे या ठिकाणी, त्यानंतर त्याला मिळालेले टेट परीक्षेमधले हे मार्क असणार आहेत, त्यानंतर त्याची कॅटेगरी ही असणार आहे, त्यानंतर संस्थेचं नाव या ठिकाणी राहणार आहे जसं की रयत शिक्षण संस्था सातारा, त्यानंतर त्या विद्यार्थ्याला जी पोस्ट मिळालेली आहे ती पोस्ट या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे, ग्रॅज्युएट टीचर स्टँडर्ड 9 to 10. त्यानंतर या ठिकाणी तुमचा सब्जेक्ट असणार आहे लँग्वेज इंग्लिश. आणि त्यानंतर ही जी कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जनरल कॅटेगरी मिळालेला आहे आणि अलॉटेड टाईप जो आहे तो तुमचा ऑब्व्हियसली आपण ही एक्स सर्व्हिसमॅनची PDF open केलेली आहे, तर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं पुढं नाव एक्स सर्व्हिसमॅन असणार आहे. एक्स सर्व्हिसमॅन म्हणजे ज्यांचे आई वडील जर इंडियन आर्मी, नेव्ही, NDA मध्ये ज्या ठिकाणी गव्हर्नमेंट म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला आर्मीचं वगैरे रिझर्वेशन असतं त्या विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीने ही यादी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर अंशकालीन या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, अर्थविक आहे, स्पोर्टमॅनची पण यादी या ठिकाणी आहे. स्पोर्ट मधून जी काही विद्यार्थी जागा भरणार आहेत त्या विद्यार्थ्यांची जागा या ठिकाणी भरलेली आहेत. या ठिकाणी same candidate name, ID, category, त्यांची मार्क आणि सब्जेक्ट आणि संस्था, संस्थेचं नाव अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली. हे बघण्यासाठी तुम्हाला तुमच्या कॅटेगरी वाईज या ठिकाणी जायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा होम या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी न्यू बुलेटिन पण एक दिलेला आहे. हे न्यू बुलेटिन पण तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये कॅन्डिडेटसाठी सूचना दिलेल्या आहेत, ज्या या ठिकाणी बघू शकता. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार प्राप्त जाहिरातीतील रिक्त पदांसाठी उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारीबाबत, म्हणजे ही जी शिफारस आहे त्याबाबत पण या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. ह्या सूचना पण तुम्ही व्यवस्थित पद्धतीने वाचून घ्या. हे इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे. त्याच्यानंतर वरती न्यू बुलेटिन मध्ये पण तुम्ही बघू शकता, या ठिकाणी हे प्रसिद्धी पत्रक आहे की 25 तारखेला गुणवत्ता यादी जी आहे ती 25 तारखेला वेबसाईट वरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्याबाबत हे प्रसिद्ध पत्र आहे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि विद्यार्थ्यांचं जे लॉग इन आहे ते लॉग इन तुम्हाला हे जे डाव्या बाजूला दिलेलं आहे या ठिकाणी तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुम्ही गुणवत्ता यादीत आहात की नाही हे या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. अशा पद्धतीने ही एक अत्यंत महत्वाची अशी बातमी होती. शिक्षक पदभरतीसाठी ज्या काही गुणवत्ता यादी असतात त्या गुणवत्ता यादी TET 2022 रिक्रुटमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा. आणि ज्या विद्यार्थ्यांचं पवित्र पोर्टलमधून TET 2022च्या माध्यमातून शिक्षक म्हणून जॉईनिंग झालेलं आहे, शिक्षक म्हणून निवड झालेली आहे, त्या विद्यार्थ्यांचे आमच्या चॅनेलकडून खूप खूप हार्दिक अभिनंदन. Thank you so much.